लागले, बघू कोण विनर होतोय दोघापैकी.
हा, ज्यानं जास्त खाईल तो विनर.
हा, तो विनर. हा, आणि जो मागे राहील तो लूजर. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची नवीन सकाळ खूप फ्रेश वाटते. मस्त असं डोकं वगैरे धुतलंय मी आणि वातावरण दाखवते. या इथं ही जी फुलं दिसतात ना तुम्हाला, तर त्याचं नाव काय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. लागले, बघू कोण विनर होतोय दोघापैकी.
हा, ज्यानं जास्त खाईल तो विनर.
हा, तो विनर. हा, आणि जो मागे राहील तो लूजर. चीटिंग चीटिंग.
दोन खाल्ले होते, आता एक झालाय. आता हा एक आणि हा आहे.
हा हा, बरोबर.
हा, शौर्यने किती घेतलेत?
शौर्यनं तीन खाल्ले, चौथं चालू आहे त्याचं बॉक्सरी.
माझं पण चौथाच सुरू आहे. नाही, पाचवं.
हा, स्पीड.
ते बिस्किट बंद कर त्याच्यात. ए, बिस्किट बंद, बिस्किट बंद.
चीटिंग नाही करायची हा श्री, चीटिंग नाही करायची. बघू आता.
हा. ए, जो हातात घेईल तो लुजर. जो हातात घेईल तो लुजर. हातात घेऊ नका. विनर होणार आहे तू एवढं घेऊन.
किचनमधलं बऱ्यापैकी आवरलं, थोड्याशा चपात्या बनवायच्या राहिलेल्या आहेत, तेवढ्या करून घेते आणि इथलं हे किचन काउंटर क्लीन करायचं राहिलं. तर किचन काउंटर क्लीन करण्या अगोदर मग माझ्या लक्षात आलं की आणखी आपल्याला कोशिंबीर बनवायची राहिली आहे म्हणून, आणि ते पण मला ताईंनी आवाज दिल्यास लक्षात आलं. ताई वरती फ्रेश व्हायला गेलेल्या आहेत आणि इकडे आता मी कोशिंबीर बनवून घेते. स्त्रीच्या दोन्ही आज्या हॉलमध्ये गप्पा मारत बसलेत, म्हणजे त्या विनी कमी आणि बहिणी जास्त असल्यासारख्या वागतात. आणि इथं फिल्टरचं थोडासा प्रॉब्लेम झालेला असो, त्यासाठी त्या दादांना बोलवलं होतं. पूर्ण कलरच चेंज झाला याचा.
खराब आहे.
तर आता मी सगळी छोटी मोठी कामं जी आहेत त्या अगोदर आटपून घेते आणि मग आपण थोड्या वेळाने भेटूया. काय आणले पण ते?
प्रसाद आणि आजीनं गावाकडनं, आई गावाला गेली ना तेव्हा आणले.
हा, होय, कुणासाठी आणले हे?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी? बापरे, क्लचर आणि काय कानातले आणि स्वामी समर्थांचा हा प्रसाद.
होय, आणि या पिन्स आहेत.
<laughs> एकच मिनिट हा, मी देते वापस डिश.
शेगावला आजी.
शेगाववरनं आणले.
होय, शेगावनं.
कुठे कुठे गेलेली आजी?
आजी शेगावला गेलती ते.
स्वामी समर्थांना पण गेलती?
हो, स्वामी समर्थ. ते शेगावमध्येच स्वामी समर्थांचं एक मंदिर आहे.
अच्छा अच्छा.
शेजारी चहा पाण्यासाठी बोलवलेलं आपल्या घरच्या सगळ्या मंडळींना, सो सगळेजण तिकडे गेलेत. तर प्रत्येक महिन्यामध्ये आपल्या सर्वजणींना पिरियड्स येत असतात आणि ते त्यासोबत एक त्रास पण घेऊन येतात. डिस्कम्फर्ट तर असतोच, पण ओटीपोटामध्ये सुद्धा बऱ्याच जणींना त्रास होतो, दुखतं. तर अशा वेळी काही जणी हॉट बॅग ज्या असतात त्याचा वापर करतात, पण त्या प्रत्येक ठिकाणी घेऊन फिरणं शक्य नसतं, कारण की हॉट बॅग हा एक चांगला उपाय आहे, परंतु ती खूप जास्त बल्की असतात आणि घेऊन फिरायचं म्हटलं की ते इझी टू कॅरी नसतं, हँड फ्री आपण ते नाही वापरू शकत. तर या सगळ्यावरती एक छानसं सोल्युशन घेऊन आली आहे मी, ज्यामुळे तुम्ही तुमची कामं तर करत राहणार आहात, शिवाय पिरियड्सच्या वेळी जे काही तुमचं पोट दुखतंय तर त्या गोष्टीसाठी एक छानसा उपाय आज माझ्याकडे आहे. तो म्हणजे या इथं दिसत असेल एव्हरयू मेन्स्ट्रुअल हीटिंग बेल्ट आहे आणि याला 1 वर्षाची वॉरंटी आहे. याच्यामध्ये 2 फंक्शन्स आहेत, एक हीटिंगचं आणि एक व्हायब्रेशनचं, कसं यूज करायचं काय नाही ते. चला तर मग बघूया पिरियड ड्युरेशनमध्ये पोट आणि कमरेचा जो त्रास होतो तो कमी करण्यासाठी एव्हरयूचा मेन्स्ट्रुअल बेल्ट आहे तो कसा काम करतो. एव्हरयू इलेक्ट्रिकल बेल्ट हा रिचार्जेबल बॅटरीसोबत आपल्याला रिसीव्ह होतो. हा मेन्स्ट्रुअल बेल्ट दिसायला सुद्धा खूप स्लीक आणि स्टायलिश वाटतो आणि आपल्याला जेव्हा मेन्स्ट्रुअल पेन व्हायला लागतं किंवा डिस्कम्फर्ट वाटायला लागतं त्यावेळी हे खूप रिलीफ देतं. आणि तुम्ही नोटीस केलं असेल, हा खूप स्लीक आहे, ॲर्गोनॉमिक ह्याची डिझाईन आहे. याची स्लाईट कर्व असल्यामुळे आपल्या पोटावरती हे एकदम व्यवस्थित फिट बसतं. या बेल्टच्या खालच्या बाजूला कुशनिंग दिलं गेलेलं आहे आणि फॅब्रिकसुद्धा खूप जास्त सॉफ्ट आहे, त्यामुळे तुम्ही डिरेक्टली तुमच्या स्किनवरती सुद्धा हे यूज करू शकता. आणि हा ॲडजस्टेबल सॉफ्ट इलॅस्टिक बेल्टसोबत येतो, ज्यामुळे आपल्या साईजनुसार आपण याला छानपैकी ॲडजस्ट करू शकतो. या बेल्टवरच ॲडजस्टेबल बक्कल दिलेला आहे, ज्यामुळे आपण याची लांबी कमी जास्त करू शकतो. खरं तर हा बेल्ट खूप जास्त सॉफ्ट आणि स्ट्रेचेबल आहे, ज्यामुळे आपण आपल्या सोयीनुसार कमरेला किंवा पोटाला तो व्यवस्थितपणे फिट करू शकतो आणि कम्फर्टेबली वेअर करू शकतो. आणि हा बेल्ट बसवणं काढणं अगदी सोपं आहे. एका बाजूला बेल्टच्या बटन दिलेलं आहे, ते दाबून तुम्ही तो बेल्ट काढू शकता, शिवाय तो बसवूही शकता. आणि इलेक्ट्रिकल असल्यामुळे या इथं चार्जिंग पोर्ट दिलेला आहे. आता आपण याचे फंक्शन्स बघू. हे येतं 3 व्हायब्रेशन मसाज मोडसोबत आणि 3 लेवलच्या हीटिंगसोबत. हा बेल्ट चालू करण्यासाठी तुम्हाला ऑनचं जे बटन आहे ते 2 वेळा सलग प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर एक वेळा बटन प्रेस करून तुम्ही मसाज मोड किंवा हीटिंग जो मोड आहे तो सिलेक्ट करू शकता. अशाच प्रकारे आपण टेम्परेचरवाल्या बटनला सुद्धा डबल प्रेस करून ऑन करू शकतो आणि आपल्या कम्फर्टनुसार टेम्परेचर वाढवण्यासाठी एक एक वेळा जरी ते प्रेस केलं तरी ते वाढतं, कमीही करता येतं. हा इलेक्ट्रिकल बेल्ट बंद करण्यासाठी आपल्याला लॉंग दाबून ठेवावं लागतं, म्हणजे जास्त वेळ बटन प्रेस करून ठेवायचं आहे. आणि हो, हा मेन्स्ट्रुअल बेल्ट ॲटो शट ऑफच्या मोडसोबत सुद्धा अवेलेबल आहे. टेम्परेचरवालं बटन बंद करायचं असेल त्यावेळी आपल्याला ते जास्त वेळ दाबून ठेवावं लागतं आणि एकाच वेळी तुम्ही व्हायब्रेशन आणि हीटिंग मोड दोन्हीही चालू ठेवू शकता आणि सेटिंग्ससुद्धा कमी जास्त बदलू शकता. याच्यासोबतच USB केबलसुद्धा रिसीव्ह होतं, ज्याच्या मदतीने आपण याला चार्जिंग करू शकतो. एकदा पूर्णपणे चार्जिंग झाली की 5 तासापर्यंत आपल्याला पुन्हा याला चार्जिंगला लावायची अजिबात गरज पडत नाही. जर तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल तर अशा वेळी हँडबॅग आणि पर्समध्ये सुद्धा हे कॅरी करता येतं, एवढं कन्व्हिनियंट आहे आणि इझी टू कॅरी असल्यामुळे बिंदास तुम्ही हे सोबत घेऊन जाऊ शकता. हा बेल्ट यूज करणं अगदीच सोपं आहे. आपल्या टॉपच्या वर किंवा टी शर्टच्या आतून सुद्धा तुम्ही हे वापरू शकता आणि आपल्या सोयीनुसार ॲडजस्ट करू शकता. ज्या भागावर तुम्हाला जास्त त्रास होतोय त्या ठिकाणी हे आपल्याला पोझिशन करायचं आहे. त्यानंतर बटन डबल प्रेस करून मी हे ऑन केलं आहे आणि माझ्या हिशोबाने मला जितकं टेम्परेचर हवं आहे तितकं मी याच्यावरती सेटिंग करते. जर तुम्हाला हवं असेल तर हीटिंगसोबत तुम्ही मसाज मोडसुद्धा ऑन करू शकता आणि मध्येच मसाज पुरेसा वाटला तरी तुम्ही तो बंद करू शकता. आणि हो, तुम्ही दोन्ही बटन एकाच वेळी चालू ठेवू शकता किंवा दोन्हीपैकी एक ऑप्शनसुद्धा चूज करू शकता. पिरियड्सच्या ड्युरेशनमध्ये बऱ्याच जणींना लोअर बॅकमध्ये सुद्धा पेन होतं, तर तिथेसुद्धा तुम्ही हा बेल्ट लावून तुमच्या हाताने व्यवस्थित सेटिंगसुद्धा करू शकता, ऑन ऑफ करू शकता. अगदी कन्व्हिनियंट आहे. आणि हा बेल्ट यूज करताना त्याला एका वेळी 15 मिनिटाच्या वर अजिबात वापरायचं नाही आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला या बेल्टची गरज वाटेल त्यावेळी
हा बेल्ट लावून तुम्ही अक्षरशः तुमच्या ऑफिसचं, घरातलं किंवा मग शाळेचं काम सुद्धा बिंदास करू शकता. सोफ्यावरती, बेडवर बसून तुम्ही हा बेल्ट नक्कीच वापरू शकता. तर तुम्ही एव्हरयू मेन्स्ट्रुअल बेल्ट कसा यूज करायचा आणि त्याचे काय फायदे आहेत हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण हो, त्यासोबत हा यूज करताना काय काळजी घ्यायची हे पण मी आता तुम्हाला सांगते. हा बेल्ट लावून आरामात झोपी जायचं नाही. तुम्हाला मला मगाशी सांगितलं की या बेल्टचा वापर आपल्या बॉडीच्या एकाच पार्टवरती खूप जास्त कालावधीसाठी करायचा नाही, कारण की जसं आपण हॉट बॅग वापरतो तर ती एकाच जागी खूप जास्त वेळ ठेवल्यानंतर जे परिणाम होतात तसंच काहीसं होऊ शकतं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला कोणत्याही फायर सोर्सच्या जवळ, म्हणजे जिथं कुठे आग असते तर तिथे आसपास वापरायचं नाहीये. जसं किचनमध्ये काम करताना काही जणी वापरतील तर तसं अजिबात नाही करायचं. काही जणांना हृदयाशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतात तर ते सुद्धा हा बेल्ट वापरू शकत नाहीत. आणि त्याबरोबरच ज्या प्रेग्नंट लेडीज असतात तर त्यांनी सुद्धा हा बेल्ट अजिबात वापरायचा नाहीये. ज्यांना कुणाला सर्विकल ट्यूमर आहे तर त्यांनी सुद्धा हा बेल्ट वापरायचा नाही. सोबतच जर तुम्हाला कुठलीही जखम असेल तर तुम्ही हा बेल्ट वापरू नका. आणि हो, गाऊटचे जे पेशंट असतात तर त्यांनी सुद्धा या बेल्टपासून दूरच राहायचं. तर हे जे एव्हरयूचं मेन्स्ट्रुअल बेल्ट आहे ते मला तरी खूप जास्त हेल्पफुल ठरलं. त्यामुळे मग जर तुम्हाला सुद्धा असा काही त्रास असेल आणि हे प्रोडक्ट मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही परचेस करू शकता आणि त्या दिवसांच्या त्या ज्या वेदना आहेत त्यापासून रिलीफ मिळवू शकता.
तर डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेकआउट करा आणि हो, तुम्ही परचेस केल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्ससुद्धा माझ्यासोबत नक्की शेअर करा.
आपण सातत्याने आरोग्य चांगलं राहावं म्हणून घरात क्लिनिंग करत असतो, आणलेल्या भाज्या फळं स्वच्छ धुवून घेत असतो, पण बऱ्याचदा फिल्टरमधली जी कांडी असते ना तर ती पण वारंवार चेंज करावी लागते. मला माहीत नाही त्याला एक्झॅक्ट काय म्हणतात ते, पण त्याचं जे सर्व्हिसिंग आहे ते प्रॉपर व्हायला पाहिजे. नाहीतर मग कसं होतं माहिती का, आपण दवाखान्यावरती खर्च, बाकी सगळ्या क्लिनिंगवरती जोर देतो, पण इथंसुद्धा प्रॉब्लेम असू शकतो आणि त्यामुळे सुद्धा सर्दी खोकला किंवा जे काही आजार आहेत पाण्यातून पसरणारे ते सुद्धा होऊ शकतात. या गोष्टींची सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे. आता हे आराम करतायत तोपर्यंत मी इकडे चपात्या बनवून घेते आणि सगळेजण बाहेर गेलेले आहेत तर ते येईपर्यंत मग म्हटलं पटकन पुऱ्या पण बनवून घेऊ. असंही नेहमी त्यांचं येणं होत नाही आणि कुठल्या तरी निमित्तानं ते ह्यांना बघायला का होईना आले तर जेवणात पण तसं छान बेत झाला पाहिजे. त्यामुळे मग मी लगेच पुऱ्या बनवायला सुरू केलं. म्हटलं ते येईपर्यंत कसं सगळा स्वयंपाक रेडी असला तर गप्पा पण मारता येतात जेवणं झाल्यानंतर, नाहीतर मग सगळे आल्यानंतर करायचं म्हटलं की परत राडा सगळा आणि बोलता पण येत नाही, जास्त गप्पा पण होत नाही. तर इथं पुरी किसली टम्म फुगली आहे पाहू शकता आणि याच्यामध्ये थोडासा रवा घातला ना की अशा छान पुऱ्या होतात. आता पुऱ्या वगैरे बनवून झाल्यात माझ्या, तर पटकन आता किचन काउंटर पण क्लीन करून घेते मी. आणि खूप पसारा आणि मेसअप झालेलं होतं सगळं, पण आता सगळं चकाचक क्लीन करून घेतलं आहे मी, सगळं इथलं आवरलं आहे. आणि खरं म्हणजे स्वयंपाक करताना खूप टेन्शन येतं की आता हे पुढे कसं आणि इथला एवढा राडा कधी काढणार, पण लगे हातो ते करून घेतलं ना मग मात्र खूप रिलॅक्स वाटतं. तर अशा पद्धतीने आजचा पूर्ण vlog होता आणि होप सो की तुम्हाला आवडला असेल. आणि यानंतर सगळे घरच्या मंडळीसोबतचा लागलीच मागोमाग मी vlog शेअर करेन, तर तो सुद्धा पाहायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.